मित्रांनो, काल तारीख होती 26 जून. या दिवशी आमच्या गावातल्या पंचायतीकडनं व्हॉट्सअप ग्रुपवरती एक जाहीरनामा प्रसिद्ध केला. या जाहीरनाम्यामध्ये असंच हे सांगितलं गेलं आहे की गावामध्ये पाणी सोडायच्या कर्मचाऱ्याचं पद रिकामं आहे, हे पद भरायचं आहे. ज्या कोणाची इच्छा असेल त्यांनी अर्ज करावा, असं आवाहन पंचायतीकडनं केलं गेलेलं आहे. अर्थातच संपूर्ण माहिती घेतल्यावरती मला असं समजलं की हे जे काम आहे, म्हणजे पंप सुरू करणं, टाकी भरणं आणि पाणी सप्लाय करणं, या सगळ्या प्रोसेसला 3.5 ते 4 तास अवधी लागतो. म्हणजे बाकीच्या वेळेत तुम्ही तुमची घरची कामं किंवा एखादा पार्ट टाईम जॉब तुम्ही करू शकता, बरोबर? आणि हे काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला महिन्याला 7 ते 8 हजार रुपये पगार भेटतो असं मला समजलं. अर्थातच जे जुने कर्मचारी होते, ज्यांनी हे काम सोडलं, त्या लोकांना मी विचारलं की तुम्ही हे काम का सोडलं? त्यांचं असं म्हणणं की जरा काही हलगर्जीपणा झाला, जरा काही चुकलं, जरा काही टंगळमंगळ झाली की पंचायतीकडनं आम्हाला बोलणी ऐकावी लागतात, असं यांचं म्हणणं. त्यांना मला एक सांगायचं होतं की जर कामात हलगर्जीपणा केला, तुम्ही दिरंगाई केली, तर तुम्हाला दोन गोष्टी ऐकून घ्यावेच लागतील. कारण परफेक्ट काम जर तुम्ही केलं तर तुम्हाला कोणाच्या ऐकायची गरज नाही. आणि जर असं बोलणं ऐकून जर तुमच्या घरामध्ये चूल पेटत असेल, जर तुमच्या घरामध्ये भाकरी खायला मिळत असेल, तर असं बोलणं ऐकून घेणं कितपत अयोग्य असं मला वाटतं, बरोबर ना? त्याच्यामुळे बोलणं ऐकून घ्यायलाच पाहिजे जर तुम्हाला भाकरी भेटत असेल खायला तर. आता गावामध्ये आज पण आमच्या गावामध्ये 10 ते 12 तरुण अशी आहेत की जे बेरोजगार आहेत, जे बसून आहेत, ज्यांच्याकडे काही काम नाही आहे. त्यातल्या दोघा तिघांना मी विचारलं की तुम्हाला हे काम करायची इच्छा आहे का? ते मला स्पष्टपणे बोलले की आम्हाला हे काम करायची इच्छा नाही, कारण आम्हाला मुंबईला जायचं आहे आणि मुंबईला जाऊन आम्हाला नोकरी करायची आहे, असं त्यांचं स्पष्ट म्हणणं, बरोबर? आता अजूनपर्यंत तरी कोणाचे अर्ज आले की नाही मला माहीत नाही आहे, परंतु भविष्यामध्ये समजा नाही जर कोणाचे अर्ज आले आणि समजा आम्ही लोकांनी एखादा परप्रांतीय कामाला ठेवला, तर मात्र आमच्या लोकांच्या पोटामध्ये मोठा शूळ उठेल. म्हणून तर मी तुम्हाला प्रत्येक वेळेला हेच म्हणतो की आमची मराठी पोरं कधी सुधारणार? जय हिंद, जय महाराष्ट्र.